नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सामाजिक कार्यकर्ता Anjali Damania यांनी बीड जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसारखीच घटना पुन्हा घडल्याचा दावा करत त्यांनी प्रशासन आणि पालकमंत्री ajit pawar यांच्यावर निशाणा साधलाय. आष्टी तालुक्यात 23-24 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली असून त्याचा मृतदेह आरोग्य केंद्रात आढळलाय. या तरुणाचे कुटुंबीय 2 दिवसांपासून त्याचा शोध घेत होते. ही घटना पाहून संतोष देशमुख यांच्या हत्येची पुनरावृत्ती झाल्यासारखं वाटत असल्याचं दमानिया म्हणालाय. बीडमध्ये चाललंय तरी काय असा सवाल करत दमानिया यांनी पालकमंत्री ajit pawar यांच्यावर कठोर टीका केली आहे. पालकमंत्री म्हणून अजितदादांनी या घटनांवर कोणती कारवाई केली, कोणाला जबाबदार धरलंय, काहीही केलं नाही. बीडमध्ये गुन्हेगारी वाढली असून प्रशासन निष्क्रिय आहे असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांना देखील आवाहन करत या सगळ्या घटना थांबवण्यासाठी अधिवेशनात चर्चा करा, प्रशासनात बदल करा, गुन्हेगारींना पाठबळ देणाऱ्या नेत्यांवर कारवाई झाली पाहिजे असे मत त्यांनी व्यक्त केलंय. दमानिया यांनी शरद पवार गट आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांवर देखील हल्ला चढवलाय. बीडमध्ये वाढत्या गुन्हेगारीला जबाबदार असलेले अनेक नेते हेच आहेत. धनंजय मुंडे, संदीप क्षीरसागर, सुरेश धस, जयदत्त क्षीरसागर हे सर्वच शरद पवार यांच्या तालमीत वाढलेले असा आरोप त्यांनी केलाय. बीडमधील राजकीय गुन्हेगारी थांबली नाही तर आणखी गंभीर परिणाम होतील. गुन्हेगारांना राजकीय वादग्रस्त मिळत आहे, त्यामुळेच हत्या, मारामाऱ्या वाढताय. सरकारने त्वरित कठोर पावले उचलली पाहिजेत असं ते म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.